मित्रांनो, आपल्यासोबत हा नंद आहे. आज फायनलला राहिलेला आहे आणि मालकाला फायनलचा गुलाल दिलेला आहे. आज बघूया कोणत्या गावचा आहे, कारण फायनलचा गुलाल भरपूर महत्वाचा आहे. मी कायम बोलत असतो तुम्हाला. कुठल्या गावचा बैल आहे?
हा बैल अ, मयूर शेठ राऊत अमरावती, भास्कर जाधव बोरगाव यांचा चतुर्थ हिंद केसरी अ, निशान.
हम्म. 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 तुमचा परिचय?
माझा परिचय अर्जुन वाजे बोरगाव. मी अ, बैलाबरोबर नेहमी असतो
हम्म.
आणि भास्करराव हे आमचे अ, म्हणजे आमचे गुरुच आहे ते. त्यांच्या ह्याच्याबरोबर आम्ही नेहमी कायम असतो. आमच्याबरोबर आमच्याकडं बरेच बैल पळतात.
हम्म.
अ, आपला हिंद केसरी फाजीलराव असेल, पंचमी हिंद केसरी, अ, विदर्भ केसरी, चतुर्थ हिंद केसरी अ, सिकंदर आपला बैल पळतो, महाराष्ट्र केसरी छोटा तेजा पळतो. त्याचबरोबर हा अ, निशान आमच्याकडं आहे.
आता बरेच बैल तुम्ही तुमच्याकडे आहेत. आता हा आपल्याच दावणीला आहे ना?
हा आपल्याच जाऊन गेला आहे.
मग आज अं, कसं नियोजन झालं आणि आज गुलाल भेटलेला आहे?
आमचे मित्र आहेत सचिन होनमाने चितळी, अ, त्यांनी म्हणजे नियोजनाचा बादशाह म्हणून तिची ज्यांची ओळख आहे सचिन होनमाने चितळी, त्यांनी आज ह्या निशान बैलाचं अ, अ, पायरा केला होता.
हम्म. हम्म.
त्यांच्या नियोजनानं अ, बैल पळतो तो. त्यांच्या व भास्कर जाधव बोरगाव या दोघांच्या नियोजनानं बैल पळतो.
आता आज हा कितवा गुलाल आणि किती दिवसातून गुलाल भेटलाय?
हा अ, तिसरा गुलाल आहे आपल्याकडं. आपल्या आता एक दीड महिना झाला बैल आलाय आपल्याकडं. हा दीड महिन्यात तिसरा गुलाल आहे.
आणि किती दिवसातून आज अं, कपाळाला गुलाल लागला?
अ, सर्वसाधारण एक आ- पंधरा दिवसातून आज कपाळाला गुलाल लागलेला आहे. राहतो हा, म्हणजे एक कोणला कुठला तर कुठला तर आपला चालूच असतोय. आज बरेच दिवसातनं बरेच दिवसातनं स्वप्न बी पूर्ण केलं, कारण का ह्या मैदानाला, ह्या विंगाच्या मैदानाला आम्ही सलग तीन मैदानाला येतोय. तीन मैदानाला काही ना काही तर प्रॉब्लेममुळं घोटाळा होऊन अ, आम्ही अ, मागे जातोय. आज ह्या निशान अ, आमचे आमचं स्वप्न पूर्ण केलं आणि मालकासाठी चांगला बैल पळाला, मालकासाठी पळाला.
आता पैरे तुम्हाला पैरे भेटतात का हो? आता सगळे मालक अं, बैलगाडा मला म्हणतात की पायऱ्याच्या अडचण भरपूर आहेत.
अ, असं काही नाही, पहिल्याच्या अडचणी राहतेच. शेवटी काय आहे की मोठा ह्यो मोठ्यातच पळत असतो, पण अ, त्याला कुठेतरी नियोजनाचा बादशाह सचिन होनमाने त्यांना माहीत असल्यामुळं तो त्यांनी ते हे नियोजन नियोजन केलं आणि अ, त्यांच्या आणि भास्कर जाधव यांच्या नियोजनानं राहिली गाडी आज फायनलला.
मित्रांनो, या दादांचं हे दोन शब्द घेऊया. आता त्यांनी सांगितलं की नियोजन केलं आणि आज फायनलचा गुलाल घेतलेला आहे. ज्यावेळेस फायनलचा गुलाल घेत असतो त्यावेळेसची काय कंडिशन असते आणि ज्यावेळेस मार खाऊन घरी आपण जात असतो त्यावेळेसची काय कंडिशन असते?
कसा आहे संघर्ष, खूप संघर्ष आम्ही बघितलाय. संघर्षातूनच आम्ही वर आलेलो आहे. लय हार झाल्या त्या, जीत आहे, हार आहे, जीत आहे. पण अं, दावणीला येऊन अं, आमचं एक तिथं चौथं मैदान आहे. आम्हाला टार्गेट होतं की आम्ही सिद्ध करून धावणार, पण त्यांना आज आमच्या निशाणनं सिद्ध करून दाखवले. तर गटाला बी चांगला पळाला, सेमीला तर अतिउत्तम पळाला, फायनलला तर काय आता बघू नशिबात काय. एक नंबर करण्याची अपेक्षा आहेच, पण बघू आता नशिबाची साथ पाहिजे.
मित्रांनो, खरं आहे त्यांचं, नशिबाची साथ पाहिजे, फक्त आपला नंदी पळून चालत नाही. आता ही झालं नशिबाच्या गोष्टी, पण फायनलला एक नंबरात उतरण्यासाठी पहिल्या दोन तीन नंबरात काय काय प्रयत्न केले ह्याच्यात?
नाही, भरपूर प्रयत्न केले. संघर्षाचे दिवस आमचे चालू होते, त्यातून अं, पैराला पण भरपूर अडचण होते, पण आमचे भास्कर नाना नियोजनाचे बादशाह असल्यामुळे त्यात काही विषय एवढा आम्हाला अडचण येत नाही. नाना असले की काही विषय नाही, पैरा होतो, आम्ही जातो, गाडीत भरतो बैल, बैलाचा आवरतो, सगळं नियोजन नानाच करतात, नाना आणि अर्जुन दादा करतात. हे दोघांचं सहकार्य भरपूर, म्हणजे पैऱ्याच्या बाबतीत काही विषय नाही. पण काय एवढे टेन्शन नाही, फक्त आज अं, नशिबाने साथ दिली आणि आज पळून आम्ही सेमी फायनल पास केला.
फायनलसाठी पात्र झाले ते मित्रांनो, आणि सांगितले की मोलाचा वाटा तुमचा आहे, तुम्हाला मोलाच्या वाट्याचा मान त्यांनी दिलेला आहे, म्हणजे तुम्ही भरपूर धडपड केली असेल.
नाही, भरपूर धडपड मी केलेलीच आहे. फक्त काय आहे की मी एकट्यानं धडपड करून चालत नाही. त्याचबरोबर ही माझी मित्रमंडळी आहे ती अ, ह्यांनी सुद्धा म्हणजे मागील दीड वर्ष माझ्याबरोबर तिने संघर्ष केलाय, म्हणून आज ही बैल आपल्या दावणीला आली, ही बैल दावणीला आली आणि अ, गुलाल चालू झाला. त्यात अ, म्हणजे अ, ह्या सर्वच आमच्या आमच्या टीमचा वाटा आहे त्याच्यात. असं काही नाही की आता अजून बरेच लोक, बरीच मुलं अ, आज आज अड्ड्याला आलेलं नाही, ती काय करणार असतो. पण अ, म्हणजे अ, काय म्हणतो आपण, प्रत्यक्ष अ, अप्रत्यक्ष अशा बरेच हात आहेत की अ, आज ह्या अ, संघर्षाच्या गुलाबाच्या वाटेवरती.
खरं मित्रांनो, खरं आहे, पडद्या मागचे हिरो पण भरपूर असतात, पडद्यासमोर कमी लोक येत असतात, पण पडद्यामाग सूत्र चालवणारे बरेच लोक असतात. आता पैरे करताना कसं बघता तुम्ही की कसा पैरा आपल्या नंदीला टाकला पाहिजे?
काय नाही, बैल आपला अ, अ, हा बैल निशान अ, डावीनं पळतो, फुल स्पीड आहे, एकच खांदी बैल आहे आपला. आपण अ, बघताना काय बघतो की बाबांनो उजवे उजव्या साईडनं वासरू सुती पळणार असेल तर थोडं दोन उड्या कमी घालू दे, पण सुती पळणार असेल तर सगळं गबाळ एकटा उडून घेऊन जाणारा नंदी आहे. असं काही नाही की बाबांनो अ, तो पलीकडला बैल बैल अ, जादा पळावा आणि व्हावं, फक्त व्यवस्थित पळणार असेल तर राहू शकते गाडी.
आता कुठल्या खांदी हा पळतोय सध्या?
हा सध्या डाव्या खांदी, एकच खांदी पळतो डावीचा.
आता कॉन्टॅक्ट नंबर कोणाला द्याल की बाबा पायरा जर पाहिजे असला कोणाला तर आम्ही देऊ शकतो, अशा पद्धतीचा बैल तुम्ही सा- सांगितलं पाहिजे.
हा, तर कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव तीस एकतीस. आमचे भास्कर जाधव अ, बोरगाव नाना म्हणून ओळख आहे त्यांची, म्हणजे बैलगाडी क्षेत्रात बरेच अ, रती महारथी त्यांच्या हातून गेलेत. असे आमचे भास्कर जाधव बोरगाव नियोजनाचा बादशाह, त्यांचे म्हणजे तेच सगळे करतात.
मित्रांनो, त्यांना आपण शुभेच्छा करूया की जसा आज त्यांना फायनलचा गुलाल मिळालेला आहे तसाच कायम फायनलचा गुलाल भेटेल. धन्यवाद.